जागा जमीन आता महत्वाची झाली आहे, त्यामुळे भावकीत वाद होऊन नाती संपतात अशी अनेक उदाहरणे आहेत. त्यातच एक फूट जागेवरून देखील वाद होत असल्याचे देखील अनेकदा समोर आले आहे. असे असताना नेरळ शहराजवळील दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायत हद्दीत जागेवरील एकाच बांधकामाची दोन वेळा वेगवेगळ्या क्षेत्राने नोंद असल्याचा प्रकार समोर आला आहे. असेसमेंटवर करण्यात आलेल्या सह्यांमध्ये देखील घोळ असल्याचा आरोप तक्रारदार गजानन दबडे यांनी केला आहे. गजानन दबडे व कुटुंबाची मौजे मालेगाव येथे सर्वे नंबर 3, हिस्सा नंबर 4 अशी जागा आहे. या जागेत पूर्वी 1996 साली कुक्कुटपालन करण्यासाठी शेड बांधण्यात आली होती. याची रितसर तेव्हा परवानगी ग्रामपंचायतीने दिली होती. त्यामध्ये मालमत्ता क्रमांक 496 असा उल्लेख करण्यात आला होता. या जागेवर कौटुंबिक वाद असून त्यावर न्यायालयात खटला देखील सुरू आहे. तेव्हा संबंधित जागेचे असेसमेंट काढण्यासाठी ग्रामपंचायतीत गेलेल्या गजानन दबडे यांना 496 यावर कर आकारणी केलेले दोन असेसमेंट असल्याचे लक्षात आले. एकावर 920 चौरस फूट क्षेत्रफळ आहे तर दुसऱ्यावर 380 चौरस फूट आहे. त्यामुळे दोन असेसमेंट होऊन क्षेत्र कमी झाले कसे, असा प्रश्न तक्रारदार दबडे यांनी विचारला आहे. असेसमेंटवर असलेल्या ग्रामसेवकांच्या सह्यांवर देखील त्यांनी बोट ठेवले आहे. याहून मोठी बाब म्हणजे 1996 सालची परवानगीची नक्कल मागितली असता ती दप्तरी उपलब्ध नसल्याचे ग्रामपंचायतीने लेखी दिले आहे. हे संबंध दप्तर गायब असल्याचा आरोप तक्रारदार गजानन दबडे यांनी केला आहे. त्यामुळे याबाबत दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक खुलासा करणार का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित झाला आहे.
आम्ही पंचायतमध्ये गेलो असता आम्हाला आमच्याकडे झेरॉक्स प्रत आहे पोल्ट्रीच्या परवान्याची. त्या झेरॉक्स प्रतवर आम्ही ओरिजिनल कॉपी मागण्यासाठी गेलो असता पंचायतला ते आम्हाला बोलतात का आमच्याकडचा दप्तर गाळ झालेलं आहे, तर ते आम्हाला देत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आमचं असेसमेंट, पोल्ट्रीचं असेसमेंट 496 असं आहे. ते आम्ही त्यांच्याकडे मागायला गेलेलो असताना त्यांनी 920 असा क्षेत्र दिलेला आहे आणि त्याच नंबरचा दुसरा असेसमेंट आम्हाला 380 असा क्षेत्र टाकून दिलेला आहे आणि त्याच्यावरती असणारी सही आम्हाला त्याच्यावरती संशय आहे का ती डुप्लिकेट सही आहे म्हणून. आमचा असेसमेंट 496 हा एकच आहे, त्याच्यावरती आमचा क्षेत्र 920 असा आहे. पण आम्ही पंचायतमधून जेव्हा असेसमेंट घ्यायला गेलो तर दुसरा असेसमेंटवरती 380 असा असा उल्लेख आहे. तर आम्ही विचारलं का आमचा असेसमेंट हा 920 ह्या क्षेत्राचा आहे, तर हा 380 ह्या क्षेत्राचा असेसमेंट कुठला व त्याच्यावरती जे सह्या केल्या त्याच्यावरती आमचा डाऊट आहे. पंचायतमध्ये मॅडमला विचारला गेलो असता मॅडम म्हणाल्या का मी दोनच पेपरवरती सह्या केल्या, तर माझ्याकडे तर 5 पेपर आहेत, मग या केलेल्या सह्या कुणाच्या आहेत?
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.